ती. आणि ज्या वेळेस आपली चांगली असते का नाही, तेव्हा मग सगळी आपल्या संग चांगली असते ती. ती म्हणते ती घे मध असल्यावर माशा पण गोळा होते ते का नाही, तसं काम आहे. आता मधच नाही त्यामुळे माशा नाही त्या. ज्या वेळेस मध असतो ना त्यावेळेस चौकट लगेच माणूस दाखवून देत कोण कसं आहे कोण कसं नाही. नमस्कार मित्रांनो, तर बघा आयुष्यात म्हणजे माझ्या लेकरांनी पहिल्यांदा त्यांच्या आयुष्यात बाजार आणलाय. शनिवारची गाडी येते गावात, बटाटे आणि काय टमाटे लसूण घेऊन आले ती बघा लेकरं जाऊन शिना. आज ना उद्या माझी लेकरं हाताखाली येते हो, पण आज माझी लेकरं माझ्या म्हणजे मी दुसऱ्याला सांगूस तर करूस तर लेकरांनी जाऊन माझ्या आणलं, याचा मला आज लय आनंद झालाय. तेल घेऊन आले पोरग, वाईट वाटतंय आज अक्षरशः. सांगितलं होतं मी काय लेकर घेऊन आले ती. आज माझी एकादस आहे म्हणल्यावर मी शाबू सांगितलं नव्हतं त्यांना आणा, मनानं शाबू आणलाय. मला चहा लागतो म्हणून साखर पण आणली या, चहाचा पुडा सांगितलं होतं एक आणि एक घेऊन आली ती एक. त्याचं लय वाईट वाटायला लागली आज. त्यांना म्हणलं होतं मटकीची डाळ, शेंगदाणं, तेल आणा. मी सांगितलं नव्हतं की घरात शाबू नाही, शाबू घेऊन या. होता तेवढा सकाळी भिजू घातला होता. त्यांना म्हणलं होतं पोरांची एकादश, पण त्यांनी ती होता ती शाबू पण दिला इसकाटून सगळा. त्यांनी डोळ्यानं आल्यावर पोरांनी बघितलं होतं की घरात काय राडा होता काय नव्हता. मनाने लेकरांनी आणले त्यामुळे आज मला खरं लय वाईट वाटायला लागले. हो वाटतं आपली माया करणार पण कोण तर आहे, आपलं मन जाणणार कोण तर आहे. आज आपली आईची एकादश आहे म्हणल्यावर जाऊन पोरांसाठी अवघा कणिक मळली मी आता, आणि वाट तिथं चिरली ती चूल पेटवली बाहेर, स्वयंपाक करून दिवसाबरोबर घ्यावा म्हणलं, धारा काढून शिना द्यावं त्यांच्यापाशी दूध वाढून येतील पोरं. लेकरांनी म्हणजे त्यांच्यावरच शब्द ठेवायला किंवा लेकरांनी बोलायला काय लेकरांनी ठेवलंच नाही. त्यांना म्हणलं अरे कशाला आणलं या, साखर होती, त्याची पावडर पण होती, तर मग मी तुझ्या आज एकादश आहे, सगळी दुकानात ही घेत होती, तुझं ध्यान आम्हाला झालं, तुला चहा लागतोय म्हणून शिना आम्ही साखर आणि शाबू आणि तेल कधी अर्धा किलो तेल आणलं नाही ह्या घरात, किलो ना दोन किलो ना तीन किलो ना असायचं तेल. पण म्हणते ते म्हणते ते घर फिरलं म्हणजे घराचं वास सुद्धा फिरते, पण फिरू द्या म्हणा.
मित्रांनो, आज खरंच मनापासून सांगते, आज लय वाईट वाटलंय. आज लेकरांनी माझ्या अशी काय बोलली ती ती मी कवा विचार सुद्धा केला नव्हता की माझे लेकरं सुद्धा एवढा खोलवर विचार करतेली, की मला एवढं सांगतेली मग मी असं नाही असं. फक्त म्हणते की तू कुठं जाऊ नको, पप्पाला सोडून कुठं जाऊ नको. म्हणजे बघा, आई पण पाहिजे आणि बाप पण पाहिजे. नुसती आई नाही मग लेकरांना बाप पण पाहिजे. पण ती बाप आता इसकटल्यागत झालंय का, कुणालाच घरात नीट बोलत नाही. अक्षरशः रड तोंडीमध्ये तू माझा जीव नुसता असं ही झालाय. विचार करून विचार करून तर काय उपयोग नाही, मला पण माहित झाले आता. पण भ्या भ्या लय मोठं आहे. जे बाप आपला घरातला कधी माल संपू दिला नाही बापानं, खायला कधी काय कुठल्या गोष्टीनं कमी करू केलं नाही, ती बाप आता आपल्या बोलना काय आणना, घरात थांबना, ही कळतंय पोरासनी. पोट भरून खाल्लेलं कोण बघत नाही का बघतंय? माणसाला सुख असणं पण गरजेचं आहे का नाही? शाळेत नाही आता, शाळेत ना आली, बसली, खाल्लं घासभर की चालत गेली. चालत जाऊन मी बाजार आणला या. मी खवळायला लागली, तुम्हाला सांगितलं होतं काय तुम्ही आणलंय काय? मलाच म्हणली मम्मी तू गप. आज एवढी लेकरं असून एवढा विचार करते ती, ह्याचं नवल वाटलं मला. एवढी माझी लेकरं लय मोठी नाही ती, बारकी जायती, पण ती मला सांगायला लागली. आधार वाटला एक मोठा आधार वाटला एक. ती म्हणते तिना एक किरण दिसली. मग किती त्यांना त्रास होयास ते होऊ द्या, मला होऊ द्या. मित्रांनो, फक्त एवढं वाटतं आपल्या असल्या परिस्थितीत आपल्यावर हसते ती सगळी, वाईट परिस्थितीत सगळे हसते ती. आणि ज्या वेळेस आपली चांगली असते का नाही तेव्हा मग सगळे आपल्या संग चांगली असते ती. ती म्हणते ती घे मध असल्यावर माशा पण गोळा होते ते का नाही, तसं काम.
आता मधच नाही त्यामुळे माशा नाही त्या. ज्यावेळेस मध असतो ना त्यावेळेस चौकंड सगळं घोंग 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 असतंय. कसं असेल बघा की. लगेच माणूस दाखवून देत कोण कसं आहे कोण कसं नाही. जरा काय आपलं दिवस खराब आलं की आपल्या संग बोलायला चालायला सुद्धा बंद होते ती. त्यांना भ्या वाटतं ह्यांच्या संग बोललं तर हे काय आम्हाला मागते ती काय की. पण मी पुन्हा पुढे हात पसरणार नाही. माझा हात आहे इथं आणि देवाची साथ आहे. माझं दोन लाख माझ्या संग आहेत. मी कुणा पुढे भीक मागणार नाही की मला ही द्या म्हणणार नाही. हं. एक दिवशी मिठावर भाकर खाऊन आम्ही झोपू. पण आमची कोणी चेष्टा किंवा कुणी आमच्यावर जे हसतंय का ना त्यांना एकच सांगायचं, तुम्हाला जर भ्या वाटत असेल तर ती भ्या वाटू देऊ नका. ती मनातून तुमच्या शंका काढून टाका. तुम्ही आमच्या संग बोलायचं बंद झाला ही आम्हाला कळतंय. ज्यावेळेस ह्यांनी आमच्या संग चांगलं होतं त्यावेळेस ते पण आमच्या संग चांगलं होतं. पण किती जरी आमच्यात भांडणं झाली, किती जरी आम्ही एकामेकाला बोलत असलो तर एवढं मात्र लक्षात ठेवा, आम्ही कधी वेगळं नाही, कधीच होणार नाही. आम्ही काय जरी केलं तरी एक आहे. माझ्या नवऱ्याला दारू पाजताय, माझ्या नवऱ्याला घेऊन जाताय, लेकरा बाळासंग त्याची ताटातुटी करताय, बायकांना बोलू देत नाही. किती किती दिवस तुमचं चालणार आहे? एक ना एक दिवस तर म्हणते ना माझी बायकून माझी पोरं कधी ना कधी खरं समोर येत, पण त्याला वेळ लागत. खरं बोलले की माणसाला टोचत, खोटं किती पण बोलावं सगळं झाकून जातं, पण ते एक दिवस बाहेर पडतं. मग तुम्ही किती पण त्यावेळेस खरं बोला त्यावेळेस कोणी विश्वास ठेवत नाही काय. आणि हे सगळं समोर मी आणणार आहे. माझे लेकर, आज माझ्या लेकरांचं जे तुम्ही हाल लावले ते ना, वाईट वाईट होणार मी म्हणत नाही, तुमचं चांगलं होऊ द्या.